नमस्कार मित्रांनो, आज उसटण्याचा भव्य दिव्य आयोजन म्हणजेच आपला प्रवीणदादा पाटील आणि त्यांची संपूर्ण टीम यो मैदान भरवतात आणि या मैदानामध्ये आज एक खूप चांगली आपल्या गाड्या आपल्याला लढती होताना दिसतील. त्याच्यामध्येच आज आपण बघूया कुठली कुठली बैला आल्यात आणि समोर तुम्ही बघू शकता. दादा, बैल कुठला?
चिंद्रन MIDC.
Chindran MIDC. वासरू नवीनच आहे का?
नाही, जुनाच आहे वासरू. पाच शर्ती झाले त्याचे.
पाच शर्यती झाल्या. तर चिंध्रण MIDCचा वजीर ना, सर्जा सर्जा मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि आज सर्जाच्या पण आपल्याला खूप चांगल्या लढती पाहायला मिळतील.
सर्जा.
पाच गुलालांचा मानकरी झाला आहे आतापर्यंत आणि आजच्या पण गुलालासाठी आपण त्याला शुभेच्छा देऊया आणि कुठली कुठली बैला आल्यात आपण ती पण बघूया. मंडळी, वासराला तुम्ही बघितलं ना जवळून, खूप छान वासरू आणि आज त्याचा देखावा पण खूप चांगला साकारलेला आहे. तुम्ही बघू शकता, जो MIDC Chindran यांचा वजीर पलतोय, या वजीरचं नाव आता पुढे चालवण्यासाठी वासरू सज्ज झालेला आहे आता त्यांचा. आणि आज या मैदानामध्ये भरपूर सारी नवीन नवीन बैला पण आपल्याला दिसतील. मैदान पुसेगावचं पण येतोय, पण आपला जो आपला मुंबईचा खेळ आहे, या मुंबईच्या खेळामध्ये जी बैला असतात ती दिसणारच आहेत नक्की. चला बघूया अजून कुठली कुठली बैला आहेत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता PO Ashish Patil Tondre यांचा बादल सुद्धा भरपूर दिवसानंतर आपल्याला मैदानामध्ये आज बघायला मिळेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज बादल उसाटणे मैदानामध्ये दाखल झालेला आहे. काय नियोजन आजचा?
नियोजन तर आहे गुपित आहे पायरा. बघू, धमाका करू आज.
पैरा गुपित असणार आहे. म्हणजे जमली नाही ना गाडी अजून?
जमलेली नाही गाडी.
म्हणजे इथं आल्यानंतर नाव किंवा बॅनरवर किंवा नाव नावच किंवा जमून.
हां, बॅनरवर नाही, नावच. जमून बघू.
चालेल चालेल. आणि नवीन वासरू पण दावणीला आलेला आहे, याचं काय नाव आहे?
काय, कबूतर.
कबूतर नाव आहे. झाल्यात का त्याचं कुलाल?
नाही नाही, आता आणलं त्याला, आताच आहे तो.
अजून? आणि बादलची आता सुरुवात होत आहे का?
हा, आताच.
आज पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. मंडळी, तुम्ही भरपूर वेळा बघितलं असेल बादलला, नेहमी गुलालाचा मानकरी आपण प्रत्येक मैदानामध्ये बादलला पण होताना खूप मोठ्या आजारातून पण एक मागच्या सीझनला बाहेर आलेला आणि त्याच्यानंतर पण ती सीझन गाजवली आणि या सीझनला पण सज्ज झालेला आहे. एक टोंडरेकरांचं नाव म्हणजे कसा या बादलने तुम्हाला माहितीच आहे, या बिंजोर क्षेत्रामध्ये कमवलं आहे आणि या सीझनला पण बघूया. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा असतील बादलला. आणि तुम्ही बघू शकता आता मस्ती, कारण तो आता दाखवतो आज माझा पहिलाच मैदान आहे आणि आजच्या मैदानासाठी आपण त्याला शुभेच्छा दिल्यात. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता उलवेकरांचा महाद्या पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय महाद्याचं नियोजन आपल्या?
नाव फिरवायचं आहे कोणातरी.
नाव फिरवायचं आहे का? आता किती गुलाला झाली?
झाले पाच सहा, सहा सात गोळा झाले.
7-8 गुलाल झाली ना. चालेल, आज पण एक चांगला गुलाल घ्या. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद तुम्हाला.
बघा मित्रांनो, खूप चांगला महाद्या आता या सीझनला नाव करतोय आणि आज पण शुभेच्छा असतील आपल्या चॅनलकडून. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता डावरीकरांचा कालू पण दाखल झालेला आहे मैदानामध्ये आणि या या साईडला बलमा.
बलमा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आज कालूचं नियोजन काय?
घरचीच गाडी पळणार आहे आपली.
बलमा आणि कालू ही गाडी.
हां.
या गाडीची किती गुलाल झाली आता चालू सीझनला?
आता तरी 4-5 झाले.
4-5 झाली ना? चालेल, आज पण शुभेच्छा तुम्हाला.
चालेल.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता अनुराग गणेश भंडारी आणि सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले यांचा स्पीड किंग लक्ष्य मैदानामध्ये दाखल झालेला आहे. बघा लक्ष्याचा स्वॅग बघा. लक्ष्याच्या या सीझनला मला वाटतं 2-3 गाड्या पडल्यात, पण लक्ष्यामध्ये ती धमक आहे पलायची. एखादा चांगला पायरा आला की नक्कीच एक चांगली लढत आपल्याला लक्ष्याची पाहायला मिळेल. समोर तुम्ही बघू शकता अक्षय दादा पण आहेत आणि आज दावणीला नवीन वासरू पण आलेलं आहे त्यांच्या. आपण संध्याकाळी त्यांची पण मुलाखत घेऊया. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता नाशिकवरनं संपूर्ण गाडी आलेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैलं आल्यात नाशिकवर?
नाशिक, नाशिक सिन्नर.
सिन्नर. काय नाव आहे बैलांचं?
शिवा आणि दोन्ही शिवाचे.
दोन्ही शिवाचं आहे.
हो.
आदत आहेत का?
हा, नाही नाही, दोन दोन दात.
दोन दोन तास. आणि आज काय नियोजन आहे उसाटणे मैदानामध्ये? कोणत्या नियोजनात पळणार आहेत?
जशी गाडी बसेल तर पळू, मोठी गाडी खेळायची.
मोठी गाडी केलायची आहे.
हो.
म्हणजे नियोजन कोणाचं आहे इथं मुंबईला आज?
प्रवीण पाटील. प्रवीण पाटील.
प्रवीण दादा म्हणजे स्वतः आयोजक, मैदानाचे आयोजक यांच्या नियोजनामध्ये.
हो, हां, हो.
हे बघा मित्रांनो, आज प्रवीण दादांनी एक घरची डायरेक्ट गाडीच उतरवलेली आहे नाशिकवरून, शिवा शिवा. आणि चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
तर समोर तुम्ही बघू शकता प्रवीण शेठ पाटील बोनिवली यांचा पोलीस सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर बघूया आता पोलीसचा आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार दा.
काय नियोजन आहे आज पोलीसचा?
नियोजन पोलीस बैलाचा जुना मालक होता, त्याचाच बैल आहे.
त्याचाच बैल आहे का?
हा.
आणि आज म्हणजे जमले का गाडी?
नाही, गाडी नाही जमली आज, असं चालू आहे अड्ड्यात जाऊ.
आणि दुसरा कुठला बैल आहे तो?
बाजा.
बाजा. तो कुठला?
आमचाच.
नवीन घेतला का?
नाही, जुनाच आहे.
जुनाच आहे का?
हा.
आपला या सीझनला तुम्हाला मला वाटतं आपला जो बाब्या होता त्याची कुठेतरी आठवण येत असेल, कारण खूप मोठा घात झाला.
हा, येते आठवण. हा.
पण चला, त्याची काहीतरी कमी भरून नक्कीच पोलीस करणार आहे, कारण पोलीसमध्ये ती धमक पण आहे.
करील पोलीस, 100% करील पोलीस.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
तरी समोर तुम्ही बघू शकता श्रुती सुनील भोईर गोलेवलीकरांचा घरचा साज मैदानामध्ये दाखल झालाय. पक्षा आणि टिटवी पण टेम्पोमधून उतरतोय. बघा, पक्षा आणि टिटवी ही गाडी या सीझनला काय मागचे सीझन काही सीझन झाले पळतोय. आणि जो आता आता घरचा साजा मला वाटतं एक दोन मैदानामध्ये ना पळाला, टिटवी हा वेगळ्या पायऱ्यामध्ये पळतोय. आणि टिटवीने जो गती लावलाय ना, जे स्पीड लावलाय, नक्कीच मित्रांनो पाहण्यासारखा. 3-2 गाड्या मी त्याच्या बघितल्या, जो आपला जयशेठ पाटील यांच्या बागरसोबत पळालेला सूर्या, त्या सूर्यासोबत जो टिटवीनी मला वाटतं 2 ते 3 गाड्या गुलालात राहिलेल्या आहेत. आणि आजसुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेलं आहे. तुम्हाला दाखवतो आले आले त्याची एंट्री कशी असणार आहे ते. पक्ष बघा मित्रांनो, खरोखर पाहण्यासारखा एक घरचा साज जो दरवर्षी गुलालाचा मानकरी आणि या सीझनला पण घरचा साज लवकरच आपल्याला पलताना दिसेल. आणि तुम्ही बघू शकता आत्ताच्या सीझनला ज्या बैलांनी लोकांचा मन जिंकला आहे तो म्हणजे आपला टिटवी. टिटवी पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
तर इकडे.
नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज गोलिवलीचा घरचा साज म्हणजे आपला टिटवी आणि पक्षा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज काय नियोजन?
आज तो बैल दोघांना दिलेला आहे, म्हणजे एक एक टिटवी दुसरं पेरात पडणार. त्याची गाडी जमलेली आहे.
टिटवीला मी मागे दोन मैदानामध्ये बघितला काय स्पीड लावतो, म्हणजे जी गती होती त्याची सुरुवातीला तीच गती पुन्हा एकदा त्याची दाखल झालेली आहे आता.
आता त्यांनी सगळ्यांना दाखवून दिले, एवढा बैल पळतो, लोकांचे 10 रोज फोन येत राहतात. आम्ही आता चाललो तरी उद्या चाललोय नियोजन पुसेगावचं जायचं.
पुसेगावला पळणार आहे का ही?
पुसेगावला बैल पळणार आहे टिटवी.
टिटवी बैल पळणार आहे का?
हां, रात्री जाणार उद्या.
म्हणजे आजचा हा मैदान करू तुम्ही लगेच टिटवीला इथून लगेच रात्री भरणार आहे?
हां. हां, रात्री पळणार.
चालेल. आज दादा येतात का?
हां, दादा येतात, पाठी येतात टिटवीला पण.
जी गाडी पलतो ना, खरोखर लोक टिटवीची गाडी निघल्यावर आता मैदानामध्ये जल्लोष होतोय. मी पण बघितलंय 2-3 मैदानामध्ये. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आणि पुसेगावसाठी पण शुभेच्छा.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, पुसेगावसाठी सज्ज झालेला आहे टिटवी. आणि मागं तुम्ही बघितलं असेल एक आपला वडकीच्या मैदानामध्ये जे आपल्या मुंबईची गाडी गेली होती, आपला अनिल शेठ भोईर शिलगाव यांचा घरचा साज गेला होता, दबंग आणि अंजीर. तो पण मला वाटतं एक आत दुसऱ्या एका दिवशी आधी मैदान करून गेला होता आणि त्या मैदानामध्ये पण गुलाल घेऊन पुसेगावच्या मैदानामध्ये तिसऱ्या आपल्या वडकीच्या मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तसंच टिटवी चाललेला आहे पुसेगाव मैदान गाजवण्यासाठी. नक्की शुभेच्छा असतील आपल्याला. एक चांगला टिटवी हा आपल्याला.